अमर झाले भगवान बाबांचे दर्शन मज झाले, दर्शन मज झाले. बाबांनी घेऊनी समाधी आम्हा टाकीले वनी. श्रावण मध्य पंचमीला अठराशे शहाण्णवला घाट सावरगावी सूर्योदय समयाला ओ आ आ माता कौतिका पिता तू बाजी पोटी रत्नाले उदयाला. दिव्य देवोनी समा विभूती धन्य केले जगाला. देता कीर्तनाची हाक गावोगावी जमती लोक, अंगी असे ताल सूर सदा कीर्तनी हो दंग. ओ आ आ ज्ञानदेवनी लोका देव केला सखा यात्रा भरे गडावरी. या दसऱ्याला भेटा बाबाला द्या मायेची शिदोरी. गेलं नाही ते अमर झाले भगवान बाबांचे दर्शन मज झाले, दर्शन मज झाले. बोल भगवान बाबा की जय. आणि एकशे आठ दिवे उगवले महाराज. गुरु आहेत आपले भगवान बाबा. आणि म्हणलं जातं ना, हम्म, भगवान गडावरी दिवा जळतो तुपाचा, भगवान गडावरी दिवा जळतो तुपाचा, उजेड पडाला भगवान बाबाच्या रूपाचा, उजेड पडाला भगवान बाबाच्या रूपाचा. भगवान गडावरी दिवा जळतो तुपाचा, भगवान गडावरी दिवा जळतो तुपाचा, उजेड पडला भगवान बाबाच्या रूपाचा, उजेड पडला भगवान बाबाच्या रूपाचा, उजेड पडला भगवान बाबाच्या रूपाचा, उजेड पडला
भगवान बाबाच्या रूपाचा.
आ भगवान बाबा माझे माता कौतिकाच बाळ,
भगवान बाबा माझे कौतिकाचे बाळ,
त्यांच्या दर्शनाने हो लोक होता ती दंग,
त्यांच्या दर्शनाने हो लोक होता दंग.
अशा महान संत हे राहतात भगवान गडावर, असे महान संत हे राहतात भगवान गडावर. उजेड पडाला भगवान बाबाच्या रूपाचा, उजेड पडाला भगवान बाबाच्या रूपाचा,
उजेड पडला भगवान बाबाच्या रूपाचा, उजेड पडला भगवान बाबाच्या रूपाचा.
असे सुंदर भावगीत आहेत, सुंदर भावगीत आहेत. काही श्लोक आहेत, काही जुने माणसं आहेत पंच्याण्णव शहाण्णव वर्षाचे. आमची भगवानगडला पायी दिंडी जाते, बडेवाडीला सुद्धा मुक्काम असतो. ते विराट रणजित बडे आहेत, तिथलेच तुमच्या गावचेच आहेत ते बडे गेलेले सगळे बडेवाडीचे. बडेवाडीकर आमची फार सेवा करतात. आणि तिकडे बडेवाडीला सुद्धा भगवान बाबा आलेले आहेत. त्यावेळा जंगल होतं सगळं, तिथं आलेले आहेत बाबा. आणि महाराज भगवान बाबा जे संत आहेत ना, त्यांच्यावर ज्ञानेश्वर महाराजांची प्रत्यक्ष कृपा आहे. सोपं काम आहेत का हे? बैसोनी पाण्यावरी वाचली ज्ञानेश्वरी, नारायणाचे कैवारी, झाली कीर्ती चराचरी, आरती भगवान बाबा. चित्तानंदाचा गावा, वैराग्य मूर्ती म्हणतो, दिसे शांतीची शोभा, आरती भगवान बाबा. भगवान बाबा जर विहिरीमध्ये पाण्यावर बसले तर त्या पाण्यालाही वाटतं बाबांसोबत आम्ही सुद्धा पारायण करावं ज्ञानेश्वरीचं. पाण्यालाही वाटतं बाबांना आसन टाकावं आणि पाण्यावर बसून ज्ञानेश्वरी. आम्ही घरात वाचत नाही. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.